रेल्वेच्या दोन इंजिनमध्ये धडक, चार कर्मचारी जिल्हा रुग्णालयात भरती. रेल्वे रुळाची देखभाल करणाऱ्या दोन MPT railway engine एकमेकांना आदळल्याने रेल्वेचे काम करणारे कर्मचारी जखमी झाल्याची घटना मूल रेल्वे स्टेशनजवळच मूल चिंचोली मार्गावर 5/10/2024 रोजी शनिवारी सकाळी 5:30 वाजता घडली. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल रेल्वे स्थानकावर रेल्वे रुळाचे काम करण्यासाठी एक MPT engine आधीच उभी होती. याच दरम्यान मूल रेल्वे स्टेशनकडे येणाऱ्या दुसऱ्या MPT इंजिनला जबर धडक दिली. चंद्रपूर जिल्ह्यातील दक्षिण पूर्व रेल्वे मार्गावरील मूल रेल्वे स्टेशनवर रेल्वे रुळाचे काम रेल्वे कर्मचारी करीत असताना उभ्या असलेल्या दुसऱ्या इंजिनला धडक दिली. यामधील काम करणारे चार कर्मचारी दिवाकर JE truck machine वय वर्ष 35, संजित कुमार टेक्निशियन वय वर्ष 35, पुरुषोत्तम प्रसाद टेक्निशियन वय वर्ष 35, ओमप्रकाश साहू टेक्निशियन वय वर्ष 50 हे कर्मचारी जखमी झाले आहेत. इंजिनची धडक दिल्याने जोरदार आवाज आला व जवळच असलेले नागरिक भयभीत झाले. या जबर धडकेने एका इंजिनच्या समोरचा भाग पूर्ण क्षतिग्रस्त झालेला आहे. असता कर्मचारी जखमी झाल्याने तात्काळ जखमींना मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले असून प्राथमिक उपचारानंतर जखमींना चंद्रपूर जिल्हा रुग्णालयामध्ये हलविण्यात आले. माहिती प्रस्तुत प्रतिनिधी यांनी दिली.